कोणत्याही विषयाशी स्वतःला जोडून घेतल्याशिवाय आपण राहू शकत नाही असे आपण आहोत. हे स्वतःचं विचारचक्र स्पष्टपणे आपल्याला दिसायला लागेल. ते कशा पद्धतीने जन्माला येतं आणि ते कशा पद्धतीने आपल्याला घेऊन जातं, आपण थांबलो तर ते कसं प्रवृत्त करतं, ही सगळी जी रेकॉर्डिंग आहे मनाची स्वाभाविकपणे बाहेर येणार, जी अखंडितपणे चालू आहे, झोपल्यावर पण चालू आहे, की मला स्वतःवरच खूप मोठं काम करण्याची गरज आहे. आणि म्हणून या ठिकाणी विषय काही सोडायचा मुळीच चाललेलाच नाही, पण ते मन तसं उभा करत की तुझ्या हातातून सुटेल, काहीतरी निघून जाईल हातामधून, अशा पद्धतीने जेणेकरून आपण ते स्वतःकडे बघणंच सोडून द्यावं अशा प्रकारचे विचार आपोआप प्रस्तुत व्हायला लागतील. स्वतःकडेच पाहण्यासाठी आपल्याकडे वेळ नाही असे आपण आहोत. थोडंसं आश्चर्य वाटेल हे वाक्य ऐकल्यानंतर, परंतु आपण असेच आहोत की आपल्याला स्वतःकडेच पाहायला वेळ नाही. विषय अनेक आपल्याला हवे आहेत, अनेक आपल्याला क्रिया करायच्या आहेत, त्या सगळ्यामध्ये स्वतःला गुंतवून घ्यायचं आहे. ही पळापळ जी चाललेली आहे माणसाची, ही पळापळच असं सांगते की मी कशात तरी गुंतून घेतोय स्वतःला, सारखं सारखं गुंतून घेतोय स्वतःला. स्वतःकडे पाहायचं नाही, स्वतःकडे पाहायला वेळ नाही किंवा स्वतःकडे पाहण्याची आपल्याला आवश्यकता वाटत नाही, किंवा त्याहीपेक्षा जाऊन सांगायचं तर स्वतःकडे पाहणे आपण टाळत असतो. आणि म्हणून जो स्वतःकडे पाहत जाईल किंवा पाहण्याचा अभ्यास करू लागेल तर त्यावेळेस त्याला स्वतःमधले सगळे दोष, स्वतःमधले सगळं कमीपणा, स्वतःचं सगळं वाहवत जाणं, हे सगळं त्याला दिसणार. जीवनामध्ये आतून येणारे आवेग कशा पद्धतीने आपल्याला पळवतात, कशा पद्धतीने आपल्याला नाचवतात, कशा पद्धतीने आपण बेचैन आहोत, हे सर्व काही आपल्याला स्पष्टपणे दिसणार आहे. परंतु आपलीच स्वतःची वास्तविकता जाणून घेण्यासाठी आपलं मन आपल्याला साथ देणार नाही. मनाचा तो मुळीच आवडीचा विषय नाही. माझ्याकडे कुणी पाहावं असं मनाला आवडतच नाही. आणि म्हणून मनाला फक्त एकच आवडतं की माझ्यामध्ये जे निर्माण होणारी इच्छा आहे ती पूर्ण झाली पाहिजे. आणि त्याचं गणित असं आहे की ती कधीच पूर्ण होऊ शकत नाही.
मग अशा पद्धतीने मन पुन्हा पुन्हा दाखवून देते की हे करायचं, ते करायचं, असं करायचं, तसं करायचं, अनेक अनेक काम ते सारखं उभा करत असतं. आणि आपण त्याचा आपल्याला अभ्यास झालेला आहे आणि तशा पद्धतीनेच आपण त्या ठिकाणी बांधील आहोत. अशा पद्धतीने आपण त्या मनाच्या मागे धावत असतो. स्वतःकडे आपण का पाहत नाही? निदान कधी शांत बसून मी नेमका आहे कसा हे आपण पाहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अहो, स्वतःला सुखी करायचंय तर मी आहे कसा हे तर आधी जाणलं पाहिजे. कारण मी सदा जर कशात ना कशात स्वतःला गुंतून घेतोय तर मी आहे कसा हे कसं कळणार? समजा की पूर्ण दिवस सुट्टी आहे, काही काम नाही, आपण शांतपणाने बसून आहे, तरी सुद्धा आपण एखादं पुस्तक तरी हातात घेतो, मोबाईल तरी हातात घेतो, एखादं कोणतं काम हातामध्ये घेतो किंवा एखाद्या कल्पनेचा मध्ये आपला मनोरथ रचायला आपण चालू करतो. कशात ना कशात आपण स्वतःला जोडल्याशिवाय राहू शकत नाही. कोणत्या तरी विषयाशी जोडून घेतल्याशिवाय आपण राहू शकत नाही. हे महत्त्वपूर्ण विषय आहे आणि म्हणून मी आणखीन एकदा म्हणतो की कोणत्याही विषयाशी स्वतःला जोडून घेतल्याशिवाय आपण राहू शकत नाही असे आपण आहोत. काही ना काही लागतं, काहीच अगदी नसेल तर एखादी कल्पना तरी लागते की त्याच्याशी आपण जोडतो जातो. म्हणजे आपण कल्पना सोडून, विषय सोडून, विचार सोडून राहूच शकत नाही. काही ना काही पकडल्याशिवाय आपण राहू शकत नाही. मग आपण स्वतःकडे बघणार कधी? ज्यावेळेस ही स्वतःची अवस्था आपण बघू त्यावेळेस आपल्याला असं लक्षात येईल की मला स्वतःवरच खूप मोठं काम करण्याची गरज आहे. मी केवळ एका वासनेचा, एका इच्छेचा, एका आतून येणाऱ्या आवेगाचा शिकार बनून भटकतोय हे नक्की लक्षात येईल. आणि नेमकं कोण पळवतंय मला, का पळवतंय मला, काय नेमकं साध्य करायचं, अशा प्रश्न आपल्या मग मनामध्ये निर्माण व्हायला लागतील. अगदी जर आपण स्वतःकडे बघायला सुरू केल्या केल्याच मन अशा प्रकारे प्रतिक्रिया द्यायला लागतं की अरे सगळी दुनिया पुढे निघून चालली, तू काय करत बसलास, अशाने तू मागं पडशील, अशाने तू प्रवाहाच्या बाहेर जाशील, असे नाना प्रकारचे विकल्प ते दाखवित राहील. सगळं सुटेल तुझ्या हातातून, सगळं निघून जाईल, हे काय जगावेगळं करायचं तू ठरविलंस, अशा प्रकारचे विचार आपल्या आतमधून यायला लागतील. आणि ह्याने काय साध्य होणार आहे? काहीतरी मिळव, काहीतरी प्राप्त कर.
असं ते आपल्याला भेडवायला लागेल. आणि म्हणून या ठिकाणी विषय काही सोडायचा मुळीच चाललेलाच नाही, पण ते मन तसं उभा करत की तुझ्या हातातून सुटेल, काहीतरी निघून जाईल हातामधून, अशा पद्धतीने जेणेकरून आपण ते स्वतःकडे बघणंच सोडून द्यावं अशा प्रकारचे विचार आपोआप प्रस्तुत व्हायला लागतील. आणि म्हणून जी गोष्ट आपल्याला रात्रंदिवस पळवते ती पाहण्याने काही आपली प्रगती रुकणार नाही, फक्त आपली बेजारी संपेल, आपले कष्ट कमी होतील, आपण शांत होऊ, आपण जे काही करू ते एकदम स्थिरतेनं आणि शांततेनं पुन्हा करू. याच्यासाठी मी आहे कसा, मी कुठं सुखी होतो, मी कुठं दुःखी होतो, क्षणाक्षणामध्ये माझी बेचैनी कशी आहे, मी कुठं बेचैन होतो, कुठं जास्त बेचैन होतो, ज्याला सामान्य अवस्था म्हणतात तिथं तरी मी शांत आहे का, का मी धडपडतो काही ना काही करायला, काही केल्याशिवाय मी का राहू शकत नाही, शांत बसणे ही सगळ्यात मोठी गोष्ट कशी काय, करतच राहणे हा माझा स्वभाव कसा बनला, हे जे सगळं आहे स्वतःच्या स्वाभाविक वागण्याची जी वास्तविकता आहे ती स्वतःकडे बघण्याने स्वतःच्या समोर यायला लागते. आणि हे स्वतःचं विचारचक्र स्पष्टपणे आपल्याला दिसायला लागेल, ते कशा पद्धतीने जन्माला येतं आणि ते कशा पद्धतीने आपल्याला घेऊन जातं, आपण थांबलो तर ते कसं प्रवृत्त करतं, ही सगळी जी रेकॉर्डिंग आहे मनाची स्वाभाविकपणे बाहेर येणार, जी अखंडितपणे चालू आहे, झोपल्यावर पण चालू आहे, हे विचारचक्र मला कसं नाचवतं, हे सगळं कसं अगदी स्वाभाविक आहे, हे कसं एकदम ठरलेलं आहे, या सगळ्या स्वतःच्या यांत्रिकतेविषयी आपल्याला एक जाग येईल, ती आपल्या डोळ्याला स्पष्ट आतल्या नजरेला आपल्याला ती दिसायला लागेल. आणि आपण एका जडतेचे, यांत्रिकतेचे, भवाचे आपण शिकार आहोत आणि म्हणून आपल्याला त्रास होतो, ही गोष्ट आपल्या लक्षात येईल. कारण सर्व प्रकारच्या त्रासातून, बेचैनीतून सुटणे आणि शांततेला प्राप्त होणे, स्थिरतेला प्राप्त होणे हे तर आपल्या जीवनाचं प्रमुख लक्ष आहे. कोणाला माहीत असेल किंवा नसेल, पण प्रत्येकाच्या जीवनाचं हेच लक्ष आहे की त्याला अत्यंतिक स्थिरता आणि शांतता पाहिजे, म्हणून तो बेचैन आहे. आणि ती स्थिरता स्वतःला पाहिल्याशिवाय, स्वतःला पूर्ण रीतीनं जाणल्याशिवाय, स्वतःच्या सर्व क्रिया प्रतिक्रिया, संकल्प विकल्प, ज्याने ज्याने मला धक्का बसतो त्या सगळ्या गोष्टी ज्या आतून येणाऱ्या आहेत त्या सगळ्याला जाणल्याशिवाय हे शक्य नाही. आणि म्हणून स्वतःला जाणणे यापासूनच माणूस लांब आहे. स्वतःला जोपर्यंत पूर्णपणे आपण जाणत नाही तोपर्यंत आपल्या सर्व कष्टापासून, क्लेशापासून, दुःखापासून, बेचैनीपासून आपली सुटका होऊच शकत नाही. कोणता देवही ते करू शकत नाही, न दुसरा कोणता माणूस करण्याची तर गोष्टच नाही. आणि म्हणून स्वतःलाच जाणण्याचा वेळ आपल्याकडे नाही, ती इच्छा आपल्याकडे नाही आणि ती समज, तो अभ्यास आपल्याकडे नाही. आणि म्हणून स्वतःला जाणण्याचा माणसानं प्रयत्न केला पाहिजे. स्वतःच पासून आपण अनभिज्ञ आहोत, आपल्याला स्वतःला आपण ओळखलेलं नाही असं स्पष्टपणे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणूनच आपल्याला बेजार करण्याची ताकद आपण कोणाला तरी दिलेली आहे, आपल्याला परेशान करण्याची ताकद आपण कोणाला तरी दिली आहे, आपल्याला पळविण्याची ताकद आपण कोणाला तरी दिलेली आहे. आपल्याला शांतपणाने तासन तास बसून राहता येत नाही, कारण आपल्याला बेचैन करण्याचे अधिकार आपण कोणातरी गोष्टीला दिलेला आहे. मग काय असं जीवनात जे मला बेचैन करते, जे मला पळवतं, जे मला शांतता लाभू देत नाही, त्याचा शोध घेण्याची जबाबदारी कोणाची? आपलीच आहे. आणि हे ज्या ज्या वेळेस आपल्याला स्वतःकडे बघितल्यानंतर कळत जाईल की आपण असे का आहोत, कसं शांत होता येईल आपल्याला, हे सगळ्या गोष्टी कुठून येतात नेमकं मध्ये, याचा आपला अभ्यास व्हायला लागेल ना, तर त्यावेळेस मध्येच आपल्याला इतकं मोठं काम मिळेल की बाहेरच्या कोणत्याही मनोरंजनाची, कोणत्याही फालतू बडबडीची आपल्याला गरजच उरणार नाही. कारण मलाच मध्ये इतकं मोठं भांडार सापडलं की मला ठीक करण्यासाठीच मला माझं जीवन अपुरं पडतंय. असं इतकं काम माझ्यामध्येच आहे की मला रात्रंदिवस परेशान करणाऱ्या गोष्टीचा मी शिकार आहे. तर ह्या सगळ्यातून माझी सोडवणूक करायची की मलाच माझं जीवन बनविण्यासाठी, घडविण्यासाठी वेळ नाही, अपुरा पडतं की काय ही परिस्थिती आहे. असं काम आपल्या आतमध्ये मिळेल आणि आपण स्वतःला अधिक अधिक योग्य, अधिक अधिक ठीक, अधिक अधिक शांत, स्थिर बनवू लागतो. मग अशी ही ती सगळी प्रक्रिया चालू आतमध्ये होते. म्हणून स्वतःला पाहणे, स्वतःला पूर्णपणाने जाणणे, स्वतःला ओळखूनच माणूस खऱ्या अर्थाने जीवनामध्ये स्थिरता, शांतता, सहजता, आनंदरूपता, समाधान हे त्या ठिकाणी प्राप्त करून देऊ शकतो. एवढं मात्र नक्की. तेव्हा याच ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.